नमस्कार, ललिता किचन जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चवळीची भाजी. ओल्या चवळीच्या शेंगा असतात ना, त्याची भाजी. त्याला लागणारं साहित्य आहे, शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यामध्ये लसूण घातलं आणि चटणी घातली आणि ते मिक्सरला वाटून घेतलं आणि फोडणीकरता थोडासा लसूण कुटून घेतला आहे. जिरं, मोहरी लागेल, फक्त हळद लागेल आणि कोथिंबीर लागेल, जास्त मसाले नको आहेत. ही भाजी आता खानदेशी पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. हिला काही जास्त फारसं साहित्य लागणार नाही. याच्यात आपण आता तेल घातलेलं आहे. 1 चमचा जिरं घालू. जिरं चांगलं तडतडायला लागलं की मग आपल्याला घालायची आहे 1 छोटा चमचा हळद. त्याच्यानंतर थोडा आपण लसूण कुटून घेतला आहे तो घालू. लसूण थोडासाच घालायचा हा कुटलेला, कारण आपण लसणाची चटणी बनवलेली आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपण धण्याची पावडर घालू. चांगलं हलवून घ्यायचं, जळू नाही द्यायचं. चटणी आपल्याला नंतर घालायची. याच्यात आता दाणे घालायचे. गॅस जरा कमीच ठेवायचा, नाहीतर मग तेल उडतं इकडे तिकडं आणि भाजीला तेलही येत नाही. आज मी लसणाची चटणी करून केलेले, तुम्ही त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या भाजून वाटून घेतल्या तरी चालतात शेंगदाणे. आता याला चांगली वाफ आली आहे, थोडंसं होऊ द्यायचं त्याला. तर बारीक गॅस केला का मस्त तेल सुटतं, तेल इकडे तिकडे उडत नाही. तर छानपैकी हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ही जी शेंगदाणे, लसूण आणि मिरची घालून चटणी केली ती घालायची. ही भाजी जास्त घट्ट चांगली लागत नाही, थोडी मिडियमच करायची, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. त्याच्यामध्ये थोडी तेलामध्ये कोथिंबीर घालायची. थोडी वरूनही कोथिंबीर घालायची आणि तेलात थोडी घातली की भाजीला जरा छान चव येते. कोथिंबीरची चव पूर्ण त्या सारात उतरते. आता आपण भाजीत पाणी टाकू. गरम पाणी केलं होतं मी, ते टाकू. आता आपण मीठ टाकू. मीठही कमीच घालायचं. चांगली हलवून घेतली का हिला वाफ येऊ द्यायची चांगली.
आता याच्यात अजून मी थोडं पाणी घालते. लसूण जे आपण कुटून घेतला होता खलबत्त्यात ते वायाही जाणार नाही, त्याच्यात ते पाणी टाकून मी आता टाकते, कारण आम्हाला जास्त घट्ट भाजी आवडत नाही. थोडं पाणी घालायचं आणि भाजी थोडंसं मिडियमच करायची, जास्त घट्ट करायचीच नाही, कारण ती चांगली नाही लागत. ही भाजी आपण पोळी किंवा भाकरीसोबत काला मोडून खाऊ शकतो, त्याच्यामुळे थोडी पातळच करायची. बाजरीच्या भाकरीबरोबर पण काला खूप छान लागतो, किंवा मल्टीग्रेन भाकरीचं पीठ येतं त्याच्यासोबत तर एकदम भारी लागते. छान उकळी आली भाजीला मस्त. तिला जरा हलवून घ्यायची. गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे तेल छान येतं भाजीला. आता आपली भाजी रेडी झाली. आपण त्याच्यात आता ही थोडीशी कोथिंबीर घालू. थोडी आपण आधी घातली आहे. शिजली का चेक करू. हे मस्त झाले. झाली आता भाजी तयार. आता हिला भाकरीसोबत काला मोडून खा, पोळीसोबत खा, भन्नाट लागते.